दिल थाम के ऐसे बैठे हैं, कहीं आना जाना भूल गए. अब आठ पहर इन आंखों में वो चंचल मुखड़ा रहता है. मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आम्ही सारे खवय्येच्या सेटवर आत्ता मी आहे आणि माझ्यासोबत एक छान जोडी आहे ज्यांना आपण ह्याच्या आधीही पाहिलंय, अभिजित आणि शिल्पाताई. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
नया ब्रेक है नया.
Thank you.
आणि आज जे काही मी बघितलंय ना अभिजितला अं, जेवण बनवताना, म्हणजे ह्याच्या आधी मी अं, एका कार्यक्रमात बघितलं होतं कधी कधी जेवण बनवताना, पण शिल्पाताई काय सांगशील, कारण ना एक वेगळा पदार्थ टास्क असतो बनवायचा, सो कसं बनवलंय आणि झालंय का उत्तम आजचं?
हां. हां.
हो हो अगदी उत्तम झालं आणि तो खूप चांगला कुक आहे. तो खूप छान जेवण बनवतो आणि तो घरी बनवतोच.
हम्म.
सो माझ्यासाठी अगदी काय नवीन, पण हा तो नवीन पदार्थ त्यांनी अगदी छान बनवला, विदाऊट माप घेऊन त्यांनी खूप सुंदर बनवला.
ओके, अभिजित, कसा होता आजचा अनुभव?
हो.
कारण अ, खवय्येचा शो आहे, बरेच सेलिब्रिटी इथे येत असतात, जोडीचा मामला आहे, जोड्याने यायचंय, जोड्याने एकत्र किचन मध्ये.
हो. हो.
ह्याच्या आधी जोडीने एकत्र किचन मध्ये कधी होतात? <laughs>
घरी.
आम्ही घरीच, हो घरी. ते पण अ, खूप वेळा असं असतं की मी बनवतो तर मीच बनवतो. फक्त तिला मी बोलवतो की काहीतरी टेस्ट करून सांग मला, बरोबर मीठ पडलंय का, ह्या गोष्टी. कारण शेवटी खाणारे हेच लोक आहेत तर सगळे.
हम्म.
<laughs> तर त्यासाठी मी त्यांना बोलत असतो. बट बाकीच्या गोष्टी आम्ही अ, ज्यावेळेला मी किचनमध्ये असतो त्यावेळेला मीच बनवतो.
हम्म. हम्म.
खायला जोडप्याने आम्ही एकत्र बसतो, कारण तेवढं आमचं असतं डिनर किंवा लंच जे असेल, ज्यावेळेला घरी असू त्यावेळेला एकत्र बसतो.
ओके.
तर अशी गोष्टी असतात सगळ्या.
ओके. येस, पण आज काय बनवलं, कुठल्या दोन पदार्थांचा टास्क होता आणि ते दोन पदार्थ तुम्हाला माहिती होते का?
हम्म. <clears throat> सगळ्यात पहिलं तर अ, आम्ही सारे खवय्ये आम्ही लहानपणापासून बघत आलोय.
वाव.
तर अ, म्हणजे खूपच आधी ज्यावेळेला प्रशांत दामले सर पण करायचे शो, तेव्हापासूनचा हा पॉप्युलर शो आहे आणि एक आयकॉनिक शोवरती येण्याचं आम्हाला स- सौभाग्य मिळालं.
एक्साइटमेंट.
हम्म.
अ, खूप अ, वेगळी गो- एक फिलिंग आहे ना, की ज्या शोला आम्ही एवढी वर्ष बघत आलो आणि अशा पद्धतीने बनवणं, त्यावेळेला ती एक मजा होती.
हम्म.
आणि जसं तुम्ही विचारलं आता की अ, अ, काय विचारलेलं?
दोन पदार्थ जे बनवले
दोन पदार्थ कुठलेच हा
हां, दोन पदार्थ.
त्याची नावं.
तर दोन पदार्थ जे बनवले त्याच्यापैकी एक तर आमचा आम्हाला माहिती होता, कारण अ, अ, खूपशा गोष्टी तशा आहेत.
माहिती होते का?
खूप चिकन पण बनवतो मी, कधी कधी मटन पण बनवतो. पण अ, म्हटलं ह्या वेळेला काहीतरी वेगळं देऊया लोकांना, काहीतरी लोकांना वेगळं सांगूया. ते एक ग्वाकामोले करून एक अ, सॅलड टाईप असतं, अ, जे मेक्सिकन अ, याच्यामध्ये कंट्रीजमध्ये, आणि ते एक अ, आवाकाडो करून एक फळ येतं, त्याच्यापासून ते बनवतात मोस्टली.
हम्म. बापरे. हा. ओके. येस.
आणि याचं अ, आपण म्हणू श म्हणू शकतो की गुड फॅट असतं, चांगल्या चांगलं हेल्दी आहे, जे मुलांना पण खायला चांगलं असतं. तर ते एक बनवण्याचा प्रयत्न का. आणि खास करून काय आहे, आपण म्हणतो ना कोशिंबीर, घरी जेवण झालं तयार असेल की लगेच कोशिंबीर बनवतोस का रे किंवा बनवतेस का रे असं असतं ना.
हम्म. हम्म. बरोबर.
अ, आजकाल आमच्या घरात तसं आहे ते ग्वाकामोली अ, शिल्पा बोलते हां, मग दोन काहीतरी आणून ठेवलेले असतात आवाकाडो आणि मग अरे बनवतोस का रे?
ओह! हां.
मग मी आपलं पटापट आपलं, कारण बरं वाटतं असं फॅमिलीसाठी तुम्ही काहीतरी बनवून देता, प्रेझेंट करता आणि ते पण रिस्पॉन्सिबिलिटी असते.
<chuckles> राइट.
त्यावेळेला खूप मजा येते अशा सगळ्या गोष्टी करायला.
वाह! पण अ, शिल्पाताई लग्नाला किती वर्ष झाली आहेत आता आणि
हं.
हं.
पहिल्यापासून आत्तापर्यंत असं किती वेळा अभिजितने बनवून दिलं आहे खाण्याच्या बाबतीत?
हं.
कारण तुम्ही म्हणालात की तो किचनमध्ये असतोच, पण अ, तरी
हं.
हं.
पहिल्यापासनं अ, जेव्हापासून चालू असेल, अफेअर असेल किंवा लग्नानंतरची गोष्ट असेल, कधी काय-काय वेगळे-वेगळे पदार्थ खाल्ले त्याच्या हातचे?
हं. लग्नाला तर आमच्या आता अठरा वर्ष होणार
हं.
वॉव!
आणि अ, पदार्थ म्हणजे आधी तर तो खूप ट्रॅव्हल करायचा प्रचंड.
हं.
तर मग जेव्हा घरी असायचा तेव्हा काहीतरी बनवून द्यायचा.
हं.
पण आता खूप आम्ही परदेशात फिरतो, वेगवेगळ्या जागेवर जातो.
हं.
मग तो तिकडच्या गोष्टी शिकतो आणि मग तो घरी येऊन एक्सपेरिमेंट करतो, आम्हाला खायला घालतो.
अरे वाह!
पण ते चांगले पण असतात खूप आणि हेल्दी असतात. मेन म्हणजे हेल्दी खूप असतात. आता सगळेजणच खूप आपले हेल्थ फ्रीक झालेत. त्याच्यामुळे चांगल्या-चांगल्या गोष्टी शिकून येतो आणि घरी बोलतो, "अरे आज मी हे नवीन बनवणार" आणि मग तो बनवतो आणि खरंच उत्तम असतं.
हं.
तर आम्ही खूप एन्जॉय करतो.
हं.
तो बनवतो काय, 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 काय.
हं. पण दोन्ही मुली आणि तुमची अशी काही डिमांड असते का, की आज संडे आहे तर आज तूच बनव, आज आम्ही सगळे किचनमधनं बाहेर, अशी डिमांड असते घरी?
हो, जेव्हा-जेव्हा तो घरी भेटतो
हो.
हां.
तेव्हा आम्ही म्हणजे तो घरी असला की काहीतरी मेजवानी असतेच.
वॉव!
मग तो तोच बनवतो.
हं.
मग मटण असो या काही चिकनचं बिर्याणी असो किंवा काय, मग ते त्याचं काम. मग सगळेजण घरी येतात आणि मग तो बनवणार म्हणून सगळेजण जेवायला येतात.
वॉव!
असं.
कधी-कधी आमचे कॉमन फ्रेंड्स पण आहेत ना, ते
<chuckles>
हां.
पण मेसेज करणार, की "तू बना रहा है तो भेज दे हम लोग को."
हो. हो.
मग त्यांच्यासाठी पण ते असं चिकनची काहीतरी रेसिपी बनवली तर ती
अरे वाह!
हो.
पाठवतो.
हं.
तर अशा गोष्टी होतात. म्हणजे मी पहिल्यांदा ॲक्चुअली शिकलो ते पण अशाच गोष्टींमधून शिकलो. कारण आम्ही राहायचो माहीमला आणि अ, हिचा उपवास होता आणि माझा नव्हता उपवास आणि माझ्या घरात कोणच नव्हतं.
ओके. हं.
तर मी म्हटलं, "चल तू उपवास करते, मी पण ठेवेन उपवास म्हणून."
हं.
आणि संध्याकाळी आपलं आता उपवास सोडायचा आहे, तर एक दीड तासाच्या आधी आपण तयारीला लागतो ना.
हां. बरोबर.
तसं मी म्हटलं आता कोण नाही घरात, तर मीच आपलं तयारीला लागलं.
<laughs>
डाळ बनवली, तर ती ती फोनवरती मला सांगते आणि मी डाळ बनवतोय आणि थोड्या वेळाने जोरात ओरडायचा हिला आवाज आला.
हां.
"काय झालं?" "नाही, मी डाळ बनवली, चव घेतली फक्त."
चाखून पण बघितली.
<laughs> माझा उपवास तुटला तर.
<laughs>
You know अशा सगळ्या इथूनच सुरुवात ॲक्चुअली झाली किचनमध्ये जास्त वेळ अ, काढायची आणि अशा गोष्टी.
<laughs> येस.
पण मजा येते असं फॅमिलीसाठी, घरातल्यांसाठी काहीतरी बनवायला.
हं. पण आता मुली पण जातात किचनमध्ये आणि थोडं-थोडं काहीतरी ट्राय आउट करतात?
हो, त्या अजून खूप लहान आहेत.
हो.
पण हां, मॅगी बनवणं
हं. एक्झॅक्टली. हां.
हं.
किंवा दूध गरम करून त्याच्यामध्ये पावडर टाकून पिणं, हे सगळ्या गोष्टी करतात.
हं.
टोस्ट खूप आवड.
छोटीला खूप आवड आहे.
हो.
अच्छा.
हो.
ओके.
तिला ते अ, डिश बघणार आणि मग सांगणार, "मी हे बनवते, मी असं करते." मग व्हिडिओ पण स्वतःचा बनवते ती,
अरे वाह!
हो.
असं सगळं. ते अजून पब्लिश करायला दिलं नाही आम्ही तिला.
हो.
<laughs>
पण तिला आवड आहे.
तिचा बस चालेल तर ती YouTube channel काढून चालू पण
हो.
अरे वाह!
<chuckles>
<chuckles>
कारण मी आता हा प्रश्न विचारला कारण आता आत्ता एक ना नुस- नुकताच त्याने ना जेनझीला आवडणारा एक छान पदार्थ बनवला, तो म्हणजे हनी चिली पोटॅटो आणि अ, खूप सुंदर पदार्थ आहे.
हं.
बरेच जण स्टार्टरमध्ये हल्ली चायनीजच प्रेफर करतात.
हो.
बरोबर.
सो हा पदार्थ मागवतात. तुम्हाला हा पदार्थ माहीत होता बनवताना? कारण आत्ताचे काही पदार्थ असे आहेत की जे आपल्याला नाही माहिती, जेनझी लोक असे पटकन क्विक
हां.
हं, हं, हं.
मागवतात आणि करतात. सो हा पदार्थ माहिती होता तुम्हा दोघांना?
हो. मला ॲक्चुअली अ, ह्याचं मला वाटतं वेगळं नाव मला माहिती होतं. I think crispy potato किंवा अ, क्रिस्पी फ्रेंच फ्राईज असं काहीतरी वेगवेगळी नावं असतात.
हां.
ह्याला एक हनी चिली पोटॅटो हा एकच स्पेसिफिक नावाचं असं म्हणण्यापेक्षा भरपूर वेगळी-वेगळी नावं असतात वेगळ्या-वेगळ्या रेस्टॉरंट्समध्ये. पण हा पदार्थ ज्यावेळेला बनला आणि माझ्यासमोर आला त्यावेळेला कळलं, की अरे हा मी
हं.
<chuckles>
खाल्लाय हा पदार्थ.
<laughs> राइट.
अ, त्यामुळे अ, चव माहिती याची होती,
बरोबर.
हं.
पद्धत माहिती होती. पण आज स्वतः बनवण्यामध्ये पण मजा आली त्या गोष्टीमध्ये.
वाह! मी आणि ह्याचं शूटिंग तिथे बसून बघत होते. अगदी अंदाजे अ, अभिजीत जे होते ते टाकत होते
हं. हं.
हो.
आणि असं कुठल्याही गोष्टीचं माप नाही की जे दिलंय त्याच्यातला अंदाज आहे.
हं.
पण जेव्हा तुम्ही सगळ्यांनी खाऊन बघितलं, अर्थात तुम्ही पण आणि संकर्षणने पण, तो इतका परफेक्ट झालेला
हं, हं.
हो.
तुमच्या सगळ्यांच्या बोलण्यावरनं कळलं.
हो.
सो तसंच आहे पहिल्यापासून की असं माप वगैरे काही नाही?
हो. नाही, मापानी नाही.
हां.
सगळं अंदाजाने आणि पण ते कसं ना एवढा तो त्याच्यात गुंतलेला असतो ना, की त्याला माहीत असतं, की हे एवढंच टाकलं तर बरोबर होणार.
हं.
हं.
हां.
तर ते मला वाटतं एक्सपिरियन्स शिकवतो तुम्हाला इतके वर्ष जेव्हा तुम्ही गोष्टी करतात, घरी जेवणं बनवतात.
हं.
मग तुम्हाला कळतं, की हे एवढं-एवढं टाकलं की बरोबर होणारच.
हां.
येस. पण आपल्या घरी थोडीशी अशी ना अ, आपण लहानपणापासून कधीतरी किचनमध्ये जातो किंवा आपले सण आहेत
हं. हं.
हं.
हं.
दिवाळी, गणपती, तेव्हा आपण काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करतो.
हं.
तुमच्या घरी असे तुम्ही आईकडनं किंवा आपले पारंपरिक गोष्टींकडनं असे शिकलेले पदार्थ तुम्ही सांगू शकता?
मला तर दिवाळी आली, की मग जे चकल्या बनवायचं आणि मग त
अरे वाह!
बेसनचा लाडू.
लाडू बनवाय बेसनचा लाडू बनवायचा किंवा शंकरपाळ्या
करंज्या.
हं.
शंकरपाळ्या बनवायच्या, करंज्याचं ते ब मसाला तो हे भरायचा, पुरण भरायचं आणि मग ते परत
हां.
सारण.
अ, फ्राय करायचं सारण भरून. या सगळ्या गोष्टी आ माझ्याकडे माझ्याकडेच असायचं हे डिपार्टमेंट पूर्ण.
वॉव!
चकलीला पूर्ण ते राउंड करून फक्त आई काय करायची पीठ बनवून द्यायची आणि मग ते आणि ते खूप मजा यायची त्या भांड्यात टाकून ते साच्यात टाकून आणि ते मग हे करायचं ना, तर लहानपणापासून कुठे ना कुठे किचनच्या आसपास असायचंच.
<laughs> हं, हं.
प्लस अ, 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 खूपशा अजून पण गोष्टी आहेत. पुरणपोळ्या अ, अ, बनवायचं. पुरणपोळ्या बनवायला कधी आल्या नाही, पण तिथे राहून त्या गोष्टी शिकण्यामध्ये आता ही केक बनवते तर अ, आ आजकाल ती खूप रम केक चांगला बनवते.
हां. राइट. वॉव!
हां, तर रम केक ज्यावेळेला बनायला लागतात, मग तिच्याबरोबर पॅकिंगमध्ये मदत करतो मी कधी-कधी.
हं.
सो जिथे काही अ, फूड आहे किंवा फूडच्या गोष्टी असतात, तिथे माझा हात लागतोच कसे.
हं. अरे वाह!
हो, मजा येते मला ह्या गोष्टीमध्ये स्वतःचा इंटरेस्ट आहे. म्हणजे काही मी मोठेपणा नाही सांगत, पण हा मला आवड आहे, माझा छंद आहे सा सारखा मी म्हणू शकतो.
हं. आवड आहे. हं. हं.
पण अ, शिल्पाताई, तुम्ही अभिजीतच्या आईकडनं असं काही शिकलेल्या गोष्टी किंवा नवीन लग्न झाल्यावर म्हणतात ना की आपल्याला गेल्यावर एखादे त्यांचे पदार्थ किंवा एक त्यांची एक अ, रूढी परंपरा ज्या पूर्वापासून आले आलेल्या असतात त्या थोड्याशा शिकायला आपण थोडंसं ट्राय आउट करतो.
<clears throat>
सो असं काही वेगळं शिकायला मिळालं किंवा वेगळा पदार्थ आला किंवा लग्न झाल्यानंतरचा पहिला पदार्थ फसला किंवा सासूने असं कुठलं तरी शिकवला, असं
हं. हं.
हं.
काही झालं?
अं, अशा आहेत ॲक्चुअली आम्ही घरी अ, माझी सासूबाई चिकन खूप छान बनवते.
ओके.
तर त्यांची पद्धत वेगळी आहे. ते कुठलीही गोष्टी चमचा घालून नाही, तर ते टोप असं हलवून ज्याच्यानी हात लागला नाही पाहिजे.
हं.
म्हणजे वस्तू गोष्टी जास्त हाताळल्या नाही पाहिजे असं त्यांचं म्हणणं.
ओ.
बरं आपण करंजी तळतो तेव्हा त्या जे मी बघत आली आहे ते तोंडात पाणी घेऊन बसतात तळायला. ज्याच्यानी त्या फुटत नाही आणि त्या नाही फुटत.
हं.
मी बघितलंय.
ओ.
मग त्यांच्या ह्या छोट्या-छोट्या सवयी आहेत, पण त्या मला खूप उपयोगी पडल्या.
अरे वा.
मग आम्ही पण करताना आम्ही त्या गोष्टी लक्षात ठेवतो, की करंजी पहिली तळताना नेहमी पाणी घ्यायचं तोंडात. माझ्या कल करंज्या छान पापुद्रं येऊन अशा फुलतात. अशा छोट्या-छोट्या गोष्टी आहेत, पण ह्या ऑफकोर्स गृहिणींना वर्षांपासून त्यांनी त्या कोणाकडून शिकल्या त्या आम्हाला मिळाल्या.
हम्म, हम्म.
असे छोटे-छोटे आहेत.
ओके. पण पहिला असा कुठला पदार्थ ताईंच्या हातचा तुम्ही खाल्लेला आणि तो तुम्हाला प्रचंड आवडला?
मी आम्ही ॲक्चुअली ब घर शिफ्ट करणार होतो आणि त्यावेळेला मग अ, म्हणजे आम्ही पूर्ण त्या तोपर्यंत सगळे पूर्ण कलेक्टिव्ह फॅमिलीतच राहायचो. सगळे एकत्र
ओके.
जॉइंट.
आई-बाबा सगळे जॉइंट फॅमिलीत होतो. आणि तो एक काळ आला एक दोन महिन्याचा, की जिथे आम्ही फक्त दोघं जणच राहत होतो. मग ए एकदा ह्यांनी म्हटलं, की तोपर्यंत मला असं माहिती आहे, की बाबा जेवण बनवते. एक दिवशी काय ताव आला हिला एकदम मस्त चिकन, व्हाईट चिकन असं काहीतरी बनवून दिलं. म्हटलं आ मग थोडं दोन मिनिटासाठी वाटलं, की बरोबर असेल नसेल काय you know कारण अ, आपण विचारतो भले अ, आपल्या वाय अ, पत्नीला, की बाबा तुला येतं ना जेवण बनवता? लव्ह मॅरेजमध्ये असं काही नसतं ना. एवढ्या को- कोणत्या गोष्टी नवीन-नवीन लग्न झालंय. लग्न झाल्यानंतर मला त्यावेळेला पहिल्यांदा असं रिअलायझेशन झालं, की अरे हिला जेवण बनवता येतं की नाही येतं?
<laughs> हे ते
हे मला आज
<laughs>
विचारलंच नाही मुळात.
कळलंय.
हां, ते कधी विचारलंच नाही आयुष्यात.
<laughs> ओके.
हे मला आज कळलंय.
हे माहितीच नाही, की जेवण बनवायचं माहिती आहे की नाही. पण ते एक व्हाईट चिकन बनवलं आणि ते अजूनही तीच बनवतं.
व्हाईट म्हण, व्हाईट असं वाईट वाटेल. व्हाईट चिकन बनवलं.
<laughs>
<laughs> व्हाईट व्हाईट नाही चांगलं बनवलं.
नाही, व्हाईट चिकन.
<laughs> हां.
व्हाईट कलरचं चिकन बनवलं.
हां.
तर ते हो, ते आमचं अजूनपर्यंत ती फेव्हरेट डिश आहे तिची आणि तिचा एकदम म्हणजे दबदबा आहे त्या डिशमध्ये.
हं. ओके.
<chuckles>
ओके.
तो डिश जेव्हा ती बनवते त्यावेळेला तो व्यवस्थित असतो. <chuckles>
ओके. आणि अभिजितच्या अ, हातच्याच कुठली स्पेशल डिश तुम्हाला आवडते?
अ, तो मटण रग रोगन जोश खूप छान बनवतो आणि याखनी पुलाव अतिशय सुंदर बनवतो. म्हणजे माझ्या घरी मटण बनणार असेल तर त्याच्याच हातचं.
हं.
मी दुसऱ्या कोणाच्या हातचं आम्ही खातच नाही.
ओ वॉव!
एवढा सुंदर बनवतो.
हं, हं, हं.
कारण महिन्यातून एखाद वेळेस असं बनतं त्यामुळे <laughs> रोज बनायला लागत नाही का?
हो. पण अ, नाही पण त्याच्यासारखं आम्ही नाही बनवू शकत.
हं.
काय माहिती नाही, एखाद्याच्या हाताची चव असते.
राइट.
मग तो एक ते खूप सुंदर बनवतो. आणि हे आता जे बनवलं ते वाकामोली, ते तोच बनवतो.
हां.
घरी असलं की आम्ही असं साहित्य देतो, अभिजित जरा बनव.
हां.
पाच मिनिटात असं एकदम शेफसारखं खटखट खटखट करून बनव फिनिश.
सही. <laughs> पण ह्या सगळ्यात ना जेव्हा आपण मोठे-मोठे पदार्थ बनवतो ना, तेव्हा कधीतरी आपल्या हातनं छोटे पदार्थ नाही बनवता येत
हं.
हं, हं, हं.
एखादा किंवा साधी चहा बनवणं किंवा अशा गोष्टी आपल्याला जमत नाहीत. सो असा कुठला आहे की छोटा साधा सोपा आहे, म्हणजे मोठे-मोठे छान तुम्ही पदार्थ बनवता, पण असा छोटासा पदार्थ जमला नाही किंवा कधी ट्राय नाही केला बनवायला.
हं.
मग आपली साधी भाजी-पोळी असेल किंवा चहा कॉफी असेल, असा कुठला पदार्थ आहे?
हो. मला अ, मला अ, डाळ व्यवस्थित बनवता येत नाही.
ओके.
अजूनही मला ते कधी कधी ते जास्तच अ, थिक होऊन जाईल, कधी खूपच पानचट होऊन जाईल.
<chuckles>
तर ते त्याचा बरोबर मेजरमेंट जे आहे ते मला कधीच कळत नाही.
हं.
तो एक मी नेहमी घोळ करतो. चहामध्ये पण कधी-कधी असंच होतं, कधी कधी साखर जास्तच होईल, मग त्याला बॅलन्स करणं. पण आजकाल मी चहा शिकलोय बनवायला
छान बनवतो.
ओके.
आणि चहा व्यवस्थित बनवू शकतो.
हं.
ॲक्चुअली एक टाईममध्ये असं होतं की अ, मी थोडंसं वेट कमी करण्याचं पण चाललेलं, त्यामुळे जे काही जेवण बनवेन ना, माझं स्वतःच्या ज्या डिशेस असायच्या त्या मी स्वतःच बनवायचो.
हं. हं.
तिथून पण एक ती आवड चालू झाली की मी बनवायचं आहे.
हं.
पण आपल्या इंडियन रेसिपीज बनवणं हे नेहमीच कठीण आणि थोडं कॉम्प्लिकेटेड असतं की आपल्याला वाटतं की लगेच बनेल आणि त्याच वेळेला ते घोळ होत असतो.
येस. हं, हं. हं.
<chuckles> आणि नेहमी होतो माहिती आहे, एखादा गोष्ट एखादी घोळ तर होणारच.
<laughs>
कधी आता मटणचं पण म्हटलं जसं, कधी-कधी मटण जास्त शिजतं, कधी कमीच राहतं.
हां. येस. हं.
तर त्या असतात गोष्टी वेगळ्या-वेगळ्या.
येस. नाही का कारण आपण जेव्हा ना अशा मोठ्या पदार्थांबद्दल बोलतो, आपल्याला कदाचित रेसिपी माहिती असतात किंवा आपण जेव्हा बाहेर एकटे राहतो तेव्हा या गोष्टी आपण शिकतो. पण मग अगदी भात लावणं असू दे किंवा वरण बनवणं असू दे, जसं आता अभिजितने सांगितलं, हे कधी-कधी आपल्याला खूप कठीण वाटतं.
हो.
बट आता ना अ, ह्या सगळ्यात मी शूट करताना ह्यांना बघत होते. मी बी टी एस तुम्हाला खास प्रेक्षकांना सांगेन, कारण ह्यांचं शूट मी आत्ता बघितलं. कुठल्याही गोष्टीचा आता उच्चार असू दे ना, म्हणजे आता कॉर्नफ्लॉवर हा एक शब्द आहे.
हं. <chuckles> हां.
सो आपण जनरली आपण महाराष्ट्रीयन किंवा जे असे मराठी मीडियम असतात ते आपण कॉर्नफ्लॉवर असं पटकन बोलतो.
हो. हां, हां.
पण आता शिल्पाताई सांगतील आपल्याला ते आपण कसं उच्चार करायचा आहे त्याचा ताई.
नाही, नाही. कॉर्नफ्लॉवर बोलतो आपण.
हां.
पण तेच कधी-कधी आप- म्हणजे मराठी आपण आपला उच्चारमध्ये तो इश्यू असतो. आम्ही मी पण आधी तेच म्हणायचे.
हं.
पण हळूहळू मग ते माझ्या मुली मला सांगतात चुका आमच्या, की मम्मा हे असे शब्द आहेत.
हं. हं.
तर ते कॉर्नफ्लॉवर आपण फ्लॉवर म्हणतो, पण it's cornflour.
<laughs> Abhijit, कुठले कुठले नवीन पदार्थ, अ, नवीन गोष्टी म्हणजे शब्द आज या निमित्ताने, आता कॉर्नफ्लॉवर तर आज एक झालं.
<chuckles>
कॉर्नफ्लॉवर झाला आज अ, आणि हे पोटॅटो चिली चिकन काय?
हां.
Honey
<chuckles>
honey
honey potato.
Honey potato चिली जे काय आहे,
chilli हां. हां.
हं.
हां.
तर ते पण आज मला कळलं. कारण पूर्वी असं होतं पातीचा कांदा,
आणि पातीचा कांदा.
हां.
पातीचा कांदा मला माहिती होता.
हां.
तरी सुद्धा चुकीचं म्हणणं.
हां, पण त्याचं काय आहे, आ आता गोष्टी कधी-कधी पटकन लक्षात येत नाहीत.
हो.
राइट.
आपल्याला आठवत नाही की पटकन.
बरोबर.
मग कधी-कधी आजूबाजूचे लोकं असतात, मग ते हिंदी, मराठी आणि इंग्लिश सगळं मिक्स होतं.
इंग्लिश मिक्स होऊन जातं.
हं.
हं.
प्लस काय आमची शाळा जरी मराठी असली, तरी बाहेर काम करायला मला अ, हिंदीच एन्व्हायर्नमेंट होता.
राइट.
बरोबर.
हं.
त्यामुळे ते त्या सगळ्या गोष्टी मिक्स होत असतात.
हं, हं.
पण मजा येते ह्या गोष्टीमधून पण अ, एक अवेअरनेस असतो, एक समज असते की हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे.
राइट.
एखादी गोष्ट त्यांनी म्हटली की मी मानून घेतो, हो बाबा असंच असेल.
<laughs> येस.
<chuckles>
आणि आता इथे एक छान एक कार्यक्रमही घडला. ते म्हणजे आम्हाला असं कळलं की ह्याच्या आधी अभिजितने अ, म्हणजे अभिजित यांनी कधीच अ, शिल्पा यांना प्रपोज केलेलं नव्हतं, असं सो कॉल्ड स्टाईल.
हो.
सो आता एक छान मस्त सेटअप लावून अ, ते खास प्रपोजल इथे झालेलं आहे. सो ते फिलिंग कसं होतं? कारण अ, ताई आधी केलंच नव्हतं असं फिल्मी स्टाईलने किंवा गाणं गाऊन वगैरे?
<chuckles> नाही, नाही. असं म्हणजे गाणं गाऊन कधीच नाही.
हो, ॲक्चुअली आम्ही खूपच अ,
बापरे!
म्हणजे आम्ही हो, आम्ही ॲक्चुअली बालपणीचे मित्र-मैत्रिणी आहोत.
अ, म्हणजे एवढी वर्ष झाली.
तर काय आम्हाला असं प्रपोजल असं काही नव्हतंच कधी-कधी असं म्हणजे
हं.
हो आणि ज्यावेळेला आम्ही म्हटलं पण एकमेकांना त्यावेळेला पण खूप casually I love you, you love me हो, असं
आम्ही हो. हो, in fact इथे आम्ही पहिल्यांदा असं काहीतरी झालंय, की
इतकं
हो,
प्रपोजल हो.
कॅज्युअल.
हो आणि म्हणजे लोकं काय-काय करतात की you know ग्रीटिंग्ज बनवतात आणि
हो.
हो.
स्पेशल डे असतो त्यांच्यासाठी. असं का नाही आम्ही एक दिवशी मला आठवतं आम्ही अ, म्हणजे हिच्या खिडकीवरती मी असा उभा होतो, गप्पा मारत होता. I think मला वाटतं I love you.
हो, ते पण असं स्टो काहीतरी काहीतरी सांगितल्यासारखं I think मला ना तू आवडतो.
<laughs> हां.
म्हटलं चल <chuckles> असं म्हणजे it was that casual.
हां. अ, मग नंतर मग परत विचारलं की "तू सांग ना, काय तुला काय वाटतं?" "तू तू खरंच विचारलं?"
हं.
हो, हो, खरंच विचारलंय.
म्हणजे इतकं कॅज्युअल होतं.
नाही, नाही मला इंटरेस्ट नाही असं. <chuckles> तर
<chuckles>
<laughs>
अशा अगदीच कॅज्युअल पद्धतीने मग नंतर अचानक वर्षभरानंतर मग तिला पण वाटलं, तर ते पण कॅज्युअल असं मेनली आमच्यामध्ये ते बॉन्डिंग पण तशीच होती.
हो.
पण तरी पण
हं.
मैत्रीची बॉन्डिंग होती असं
अं,
राइट.
म्हणजे
हं.
गरज नाही पडली कधी अ, प्रेझेंट
हो.
सांगण्याची अशी.
करण्याची.
हं.
पण आहे अजूनही हां.
पण छान आजचं फील पण खूप छान होतं.
हां, हां.
येस. आणि आज आहे ना संकर्षण यांच्यासोबत होता आणि माझ्या मते अभिजित तुम्ही संकर्षणला ह्याच्या आधी ओळखता किंवा काही ओळख झाली आहे?
हो, हो. ऑफकोर्स हो.
सो ते तुमचं बॉन्डिंग आणि आज छान तुमच्या तिघांचं पण एक बॉन्डिंग एक मस्त होतं आणि तुमच्या दोघांचं एक मित्र एक मैत्री आम्हाला छोटीशी पाहायला मिळाली.
हो. हां.
सो ह्याच्या आधी कधी भेटलेलात संकर्षण यांना?
मी ॲक्चुअली ज्या जेव्हापासून संकर्षण टेल टेलिव्हिजनवरती काम करतोय आणि मला खूप फॅसिनेशन आहे मराठी कलाकारांबद्दल. कारण अ, खूप शिकलेले अ, आपल्या-आपल्या, आपल्या-आपल्या फील्डमध्ये खूप माहीर असतात, खूप तयार असतात हे लोकं सगळे. त्यामुळे अ, संकर्षणचा पण मी त्यांचा पण मी पूर्ण प्रवास फॉलो केला आहे रियालिटी शोपासूनचा त्यांचा टाईम. आणि अ, मी आम्ही एकदा एअरपोर्टवरती भेटलो दोघं.
अच्छा.
हां. आणि असंच बसून मी भेटायला गेलो की अरे मी मला खूप आवडतं तुमचं काम खूप आवडतं. मग ते आपल्या स्टोरी सांगायला लागले.
ओके.
माझ्याबरोबर काय होतं ना, लोकांच्या खूप आठवणी असतात. मग ते आपल्या आठवणी सांगत बसतात.
हं. राइट.
आणि मग अ, पण मग मला पण असं सांगायचं असतं की अरे नाही मला पण तुमच्याबद्दल तेवढंच प्रेम आहे आणि पण ते मिळतच नाही कधी सांगायला त्यांच्याबद्दलचं.
<laughs> हं. <chuckles>
तर पण आज तसंच त्यामुळे गोष्टी चांगल्या आमच्या अ, रंगल्या.
हं. हं.
कारण अ, एक.
कलाकार म्हणून आणि ॲज आर्टिस्ट म्हणून त्यांनी जेवढं काय काम केलं आत्तापर्यंत, खूपच चांगलं उत- उत्तम काम केलेलं आहे.
हम्म. सो येस, आज तर आम्हाला ह्या एपिसोडचे थोडेसे ग्लिम्स पाहून आम्हाला खूप मजा आली आणि जे दोन पदार्थ बनवले ते कसे बनले, त्याच्या दरम्यानच्या गप्पा काय आहेत आणि त्याच्या मागचे किस्से काय आहेत, हे सगळं तुम्हाला आम्ही सारे खवय्येच्या नवीन एपिसोडमध्ये पाहायला मिळेलच. आता या गप्पा मारूनही मला खूप मस्त वाटलं आणि खूप दिवसांनी मला तुम्ही दोघं भेटलात, सो खूप छान वाटलं. पुन्हा असेच लवकरच
Thank you.
नक्की.
भेटत राहूया आपण. सो
नक्की.
नक्कीच.
आत्तासाठी खूप खूप thank you so much आणि पुन्हा एकदा शुभेच्छा तुम्हा दोघांना.
Thank you. Thank you
Thank you,
Thank you.
so much.
thank you so much.